आरक्षण समन्वय समितीचे जिल्ह्याचे संयोजक प्राध्यापक Sachin Ubale सर यानंतर कार्यक्रमाची प्रास्ताविक भूमिका विशद करतील. सचिनजी उबाळे.
महाराष्ट्राचं कुलदैवत आई जगदंबेला वंदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. beed जिल्हा समन्वय समिती आयोजित maratha muslim dhangar भव्य आरक्षण मेळावा, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले beed जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, या जिल्हा समन्वय समितीचे जिल्ह्याचे समन्वयक, आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयसिंह राजे पंडित, या मंचावर उपस्थित muslim समाजाचे ज्येष्ठ नेते मोईन मास्टर साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ, yuva मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य इंजिनियर विष्णूजी देवकते, मल्हार सेनेचे जिल्हा प्रमुख अमर ढोणे, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गंगाधरजी काळकुटे, maratha महासंघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष विनोद आप्पा इंगोले, युवकचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक दत्ताजी गायकवाड, लिंबागणे जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य मकरंजी उबाळे, या व्यासपीठावर उपस्थित गेवराईहून आलेले dhangar समाजाचे नेते जालिंदर अण्णा पिसाळ, वडवणीहून आलेले आमचे जगताप साहेब, मस्के साहेब, संतोषदादा डावकर, या मेळाव्यासाठी शिरूरहून आलेले एक युवक धडाडीचं नेतृत्व आमचे मित्र शेख महबूब, गेवराईहून आलेले या आरक्षण चळवळीसाठी आमचे मित्र, त्याचबरोबर सन्मान्य व्यासपीठावर विराजमान वाजेदभाई, गणेश कोळेकर, राजमुद्रा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक किशोर आप्पा पिंगळे, सेवा संघाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक गोपाळजी धांडे, नागेशजी मिटे, धारूरहून आलेले शेळके, शेख मोहसिन आणि ज्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते समोर बसलेले सर्व आरक्षणासाठी लढणारे सर्व मावळ्यांना माझा मानाचा मुजरा.
मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जे आपल्याला या आरक्षण मेळाव्यासाठी मार्गदर्शन करणार होते, स्वाभिमान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माझे नेते, माझा दैवत आदरणीय नितेशजी नारायणराव rane saheb, मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करणार आहे, या गांडू सरकारने नितेश राणे साहेबांना अडकून ठेवण्याचं षडयंत्र या राज्यामध्ये चालवलंय. आज या बीडमध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला प्रयोग maratha, muslim आणि dhangar समाज एकत्रित येत होता. ही कुणकुण या देवेंद्र फडणवीस सरकारच्या कानावर गेली आहे आणि बीडमध्ये जी पडणारी ठिणगी होती ती ठिणगी कुठेतरी अडवण्याचं काम केलं आणि नितेशजी rane saheb यांना काल त्यांच्या मतदारसंघामध्ये एक छोट्याशा आंदोलनाचं कारण दाखवून त्यांना अटक करण्याचं षडयंत्र या देवेंद्र फडणवीस या गांडू सरकारनं केलं, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं, नितेशजी राणे साहेबांसारख्या वाघाला जरी अडकून ठेवण्याचा या गांडू सरकारनं प्रयत्न केला तरी साहेब तुम्हाला जरी अडकून ठेवला असेल, परंतु तुमचे मावळे या बीडमध्ये आरक्षणाचा लढा तुमच्या गैरहजेरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढत आहेत. ही बीडमध्ये जी पडणारी चिंगारी आहे, maratha समाज, muslim समाज, dhangar समाज हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग आदरणीय विजयसिंह राजे पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली या बीडमध्ये संपन्न होत आहे. मला या ठिकाणी उपस्थितांना सांगायचं आहे, आम्ही 4 दिवसाचा या जिल्हा दौरा केला. जिल्हा दौरा करत असताना नितेशजी rane saheb यांच्या आरक्षणापाठीमागची भूमिका आम्ही विशद केली आहे, नारायणरावजी rane saheb यांची भूमिका आम्ही विशद केली आहे. आरक्षणासाठी जे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून जे वेळोवेळी रस्त्यावर उतरले आमचे आदरणीय शिवाजीराव दादा पंडित यांची भूमिका आम्ही विशद केली आहे. आणि म्हणून आज ही उपस्थिती आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आम्ही 4 दिवसाचा जिल्हा दौरा करत असताना प्रत्येक तालुक्यातून आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि या प्रतिसादाचं या राज्यकर्त्यांना कुठून तरी कुणकुण लागली, ही बातमी कुठून तरी त्यांच्या कानावर गेली की बीडमध्ये आदरणीय नितेशजी rane saheb यांच्या नेतृत्वाखाली आणि विजयसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे तीन समाज एकत्र येत आहेत. आपला काही खरं नाही म्हणून या बीडच्या मी इथं जाहीररित्या सांगतो, आम्ही फिरत असताना आमच्या काही लोकांना समन्वय समितीतल्या काही जणांच्या अप्रत्यक्षरित्या फोन आले की तुम्ही नितेश राणेंना बीडमध्ये कशाला बोलवतात, तीन समाज तुम्ही जमा करतायत, तुम्ही याचं नेतृत्व करा. अरे मी या गांडू नेत्याला सांगू इच्छितो, आता आमच्या पाठीशी नितेश राणे महाराष्ट्र नेतृत्व करत आहेत आणि या जिल्ह्याचं नेतृत्व, या आमच्या आरक्षणाची तलवार आम्ही विजयसिंह राजे पंडित यांच्या हातामध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नितेश rane saheb असतील, जिल्ह्याच्या माध्यमातून विजयसिंह राजे असतील, आता ही आरक्षणाची तलवार ज्यांच्या नावामध्ये विजय आहे, आता आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही विजय मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. मित्रांनो, अनेक संकट येत असतात. छत्रपती शिवरायांना सुद्धा हे चुकलेलं नाहीये. शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली. नितेश rane saheb आणि विजयसिंह पंडित साहेब त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असताना ज्यावेळेस हा मेसेज गेला, maratha समाज, muslim समाज, dhangar समाज, प्रत्येक तालुक्यामध्ये जे 18 पगड जातीचे लोक आहेत, 12 बलुतेदार जातीचे लोक आहेत, ते विजयसिंह राजे पंडित यांना भेटून म्हणाले, साहेब आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि आता तुम्ही जी आरक्षणाची लढाई हातामध्ये घेतलेली आहे ती तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये पुढे न्या. कुठल्याही प्रकारे तुम्ही आम्हाला हाक मारा, तुम्ही ज्याप्रमाणे आम्हाला हाक मारता, ज्या प्रकारचं तुम्ही आंदोलन ठेवता त्या आंदोलनाला फक्त तुम्ही हाक मारा, तुमच्या हाकेला हो द्यायला या beed जिल्ह्यातला 18 पगड जाती समाज तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि हेच कुठेतरी या युती सरकारला देखवलं नाही, पाहवलं नाही, म्हणून ह्यांनी कुठेतरी राजकीय षडयंत्र रचलं आणि महाराष्ट्राचं झुंजार नेतृत्व नितेशजी rane saheb यांना अडकून ठेवण्याचा कुटील डाव ह्या निर्दयी सरकारने केला. त्या सरकारचा निषेध तर मी करणारच आहे, परंतु या उपस्थित लोकांना, उपस्थित सर्व आरक्षण मावळ्यांना मी इथं सांगणार आहे, विजयसिंह राजे पंडित आपल्या आरक्षण समन्वय समितीचं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या बरोबरीला मोईन मास्टर साहेब आहेत, शफीक भाऊ आहेत, गंगाधर काळकुटे आहेत, विनोद इंगोले आहेत, विष्णुदादा देवकते आहेत. 18 पगड जाती समाज विजयराजांच्या पाठीशी आहे.
येणाऱ्या काही दिवसामध्ये राजांचा आणि राणे साहेबांचं सकाळी बोलणं झालं. आजचा हा मेळावा प्राथमिक स्वरूपामध्ये तुम्ही लढायला सुरुवात करा. येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये मी बीडला येईल आणि मग मला जे जे काही अडचणी आल्यात ते मी त्या या ठिकाणी विशद करणार आहे. अरे बीडमध्ये जी चिंगारी पडणार होती, विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वाखाली जी चिंगारी पडणार होती ती चिंगारी तर आता पडलेलीच आहे, परंतु या चिंगारीचं रूपांतर आगीत झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला एवढं सांगावंसं वाटतं. आणि राजांना मी एक विनंती करणार आहे, येणाऱ्या दिवसामध्ये राजे तुम्ही जिल्ह्यामध्ये हा मेळावा झाल्यानंतर येत्या काही दिवसामध्ये आरक्षण लढ्याचा सर्वजण आपण जिल्हा समन्वय समितीच्या माध्यमातून तुम्ही जो निर्णय घेताल, ज्या प्रकारचं आंदोलन तुम्ही ठरवताल त्या आंदोलनामध्ये रस्त्यावर यायचं म्हणलं तर रस्त्यावर येऊ, ह्या सरकारच्या गाड्या अडवायच्या असल्या तर यांच्या गाड्या अडवू, ह्यांच्या घरांना घराच्या बाहेर जर नसेल निघू द्यायचं तर त्यांच्या घराच्या बाहेर आपण ठिय्या आंदोलन करू आणि यांना दाखवून देऊ की आता नितेश राणे आणि विजय पंडित महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. मित्रांनो, जास्त आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक मान्यवर बोलणार आहेत. परिस्थिती आरक्षणाची भयानक आहे. निसर्गाची आपल्या रामकृपा आहे. आपला शेतकरी अगोदरच हवाल दिले. परिस्थिती अत्यंत भयानक आहे. येणारा काळ पाऊस होईल का नाही, शेतकरी चिंताग्रस्त आहे आणि हे राज्यकर्ते आपल्या मुंडक्यावरती पाय द्यायला बसलेले आहेत, परंतु त्यांची ही कृती हाणून पाडण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचंय. 2014 साली आदरणीय नारायणरावजी rane saheb महाराष्ट्र विधिमंडळ समितीचे आरक्षण समितीचे अध्यक्ष होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून राणे साहेबांनी आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुरावे गोळा केले आणि maratha समाजाला 16% आणि muslim समाजाला 5% आरक्षण आदरणीय नारायणरावजी राणे समितीने दिलं. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि ज्यावेळेस हे दळभद्री देवेंद्र फडणवीस सरकार आलं, त्यांनी पहिलं काम केलं, आपले मुलं जे कोणी इंजिनिअरिंग, MBBS, BDS नोकरीला लागले होते आरक्षणाच्या माध्यमातून, या दळभद्री सरकारनं आपलं आरक्षण काढून घेतलं. आणि आपण जो जेवलेला घास असतो, कुणी म्हणतं घास काढून घेतला, अरे पण या गांडू सरकारनी आपण खाल्लेला घास काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सरकारला दाखवून द्यायचं आहे की तुम्ही आमचा जो घास काढलेला आहे, अरे आम्ही तुम्हाला एक दाणाही आता शिल्लक ठेवणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा विजयसिंह राजे पंडित असतील, नारायण rane saheb असतील, शिवाजीराव दादा पंडित असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या beed जिल्ह्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये आपण आरक्षणाचा लढा तीव्र करणार आहोत आणि त्याच्यासाठी या सर्व मावळ्यांची तुमची या लढ्यामध्ये आम्हाला गरज भासणार आहे. मित्रांनो, हा लढा तुमच्यासाठी चाललेला आहे, आमच्यासाठी चाललेला आहे. हा लढा तुमच्या आमच्या भावासाठी, आमच्या बहिणीसाठी, आपल्या घरच्यांसाठी चाललेला आहे आणि या लढ्याला तुमची आमची साथ पाहिजे. आत्ताच आदरणीय या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय नितेशजी rane saheb यांची जागा प्रदीपजी सोळंके हे आपली भरून काढणार आहेत, विजयराजे भरून काढणार आहेत. मी त्याच्यामुळं अधिक वेळ आपला घेणार नाही आणि परत एकदा सन्माननीय व्यासपीठ आणि समस्त आरक्षण प्रेमीच्या वतीनं या गांडू सरकारचा धिक्कार असो म्हणून या सरकारचा निषेध करतो. आणि मी एकदा इथं घोषणा देणार आहे, ही घोषणा त्या देवेंद्र फडणवीसच्या कानावर गेली पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे मी जी घोषणा देणार आहे त्या घोषणेला साथ तुम्हाला द्यायची आहे. सुरुवातीला मी जी घोषणा देणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. maratha muslim dhangar आरक्षण आमच्या हक्काचं, dhangar maratha muslim आरक्षण आमच्या हक्काचं. अरे नितेश राणे साहेबांना अडकून ठेवणाऱ्या गांडू सरकारचा, अरे नितेश राणेंना अडकून ठेवणाऱ्या गांडू सरकारचा. मित्रांनो, या ठिकाणी एवढ्यात माझ्या भावना व्यक्त करतो आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.